नमस्कार.
नमस्ते.
नऊ तारखेला कसं म्हणा नियोजन आप्पा?
नऊ तारखेला आहे, आपल्या घरचीच आहे भारत आणि सुंदरच.
कसं काय म्हणजे प्रेक्षकांची इच्छेनुसार घेतलं का आपलं बाबा आता परत?
ना आता पळवायचं आहे, कारण अं, बरेच दिवस झाले पळायला नाही ना.
हा,
हा म्हणलं तर एक मैदान करायचं.
तुमची काय इच्छा आहे म्हटलं कुठल्या ड्रायव्हर बसायचं आपल्याला?
ड्रायव्हर तर एकदा माझा भैयाला बसवायचा, एकदा दुसऱ्या ड्रायव्हरला बसवायचा आहे.
हा,
हम्म.
मला वाटतंय आप्पा रेकॉर्ड पब्लिक केली नागठाणे मैदानात ही बातमी कळलं.
कवर झाला एकदा, भैया चांगला झाला. शंभर टक्के हो.
आज कित्येक फॅन फॉलोअर आहे ना भारतचा?
भारतचे बरेच जण आहेत.
रोज किती जण येतात आप्पा तरी क्वार्टर भेटा भेटाय
रोजचे नाही, आम्हीच असतो पंधरा वीस जण आणि माझी बाहेरचे लय जण येते. हो हो.
रोज ना कंटिन्यू? म्हणजे गाडी परत ती स्पीड लावलं, कारण मला वाटतं सुंदर पण लय दिवस झाला दिसला नाही ना आप्पा.
तो कधी काढला तरी तेवढाच पळतो.
पण आता दिसला नाही ना मला वाटतं मैदानात.
नाही नाही, या आरामावर होता.
हा
आता आपला पण नऊला पळायचं, डायरेक्ट परत पळवायचं नाही पंधरा वीस दिवस.
होय का?
हम्म.
म्हणजे आता किती दिवसांना काढताय आप्पा?
आता पंधरा दिवसानंतर काढणार, आता नाही. आता नऊचं केले की नाही काढणार.
पंधरा वीस गॅपनच म्हणजे यंदाचा पुसेगाव बिसेगाव आहे आप्पा जोरात, तोपर्यंत बाया पण नीट होतील.
हो, डायरेक्ट बावीस तारखेलाच परत. शंभर टक्के. सगळे हो, हो, चांगलं होतं.
आप्पा यांची साथ कशी असते तुम्हाला? सुट्टी मेकर म्हणा, बाया ड्रायव्हर म्हणा, ही म्हणा.
सुट्टी मेकर हा हे महत्वाचं काय आहे, जेव्हा ह्यो खेळ कसा आहे, जेव्हा आपले जीवाभावाचे असतील तेव्हा शंभर टक्के तुम्हाला यश आहे.
हम्म
आणि आज अं, म्हणजे बैल सोडणारा मेन आहे, मेन सुट्टी मेकर आहे, सुट्टी मेकर नंतर ड्रायव्हर आहे. आपण काय पण ही मेन ह्यांच्या काय आहे, अं, सागरचं म्हणा भैयाचं म्हणा, हे फसत नाही ती सुट्टीला.
हम्म
आणि बैल त्याला म्हणजे बैल पण त्याला मारत नाही ना, बैल त्याला म्हणजे त्याच्या हातात येतो.
बरोबर.
आणि ते गाडी पण आज त्याला खाईनं सुटली त्याला चांगली.
म्हणजे आपण नुसतं असं म्हणून जमत की बैल आहे बिल असं म्हणून जमत नाही, बरंच आहे याच्या मागे.
मेन आपली सगळे आहे, तो सगळे आहे म्हणून आपण आहे.
हा
आता त्या आबा आमचा जरी नंबर टाका टाका असला तरी त्याच्या त्याच्या जीवाला का असं वाटतं की गाडी प- त्याला पहिल्यांदा आनंद होता आम्हाला होण्यापेक्षा आबाला. नंबर टेकर आला आबाला टेन्शन होतं, कारण काय आहे आबा माझा आणि आमचं म्हणजे संबंध वेगळा आहे ते घरातले, पण नंबर जरी टाका असला तर आबाला आनंद होतो.
अरे वा,
म्हणजे कधी आबा पळत जातो कधी कधी.
परत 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 लागला.
हो. आणि सकाळपासून एक डोक्षात आबाच्या एक नंबर झाला पाहिजे, एक नंबर झाला पाहिजे, झाला आज एक नंबर म्हणजे बैल पळतोच. बैल ह्यो सगळ्यांचा बैल आहे आणि तो मध्ये कधी कोणाला नाराज करत नाही.
हा नाही ते आप्पा दाखवून दिलं आहे ना बैलांना, पण काल म्हणला काल ऑब्जेक्शन घेतला आणि बैला नंबर गेला.
हो. हम्म.
तुम्हाला सकाळीच वाटलं आप्पाच सकाळी झालेलेच बैलाचं बघून?
बैल सकाळीच मी आल्याला उकरत होता बैल, आणि जागेवर पण आज बैल उकरत होता रे.
हा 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 आप्पा आता नवीन खरेदी काय?
हम्म. नवीन नाव आहे तेच आता नवं आहे ती
<laughs> हो,
आहे तीच पळते ती. आता दिवाळीनंतर दुसरी आता काढायची, तर ते आता काढायचं का दिवाळीनंतर.
छोटा भारती काय ना आप्पा? तो कसा आहे हो? तो पण मला वाटतं विंगाच्या मैदान आणला दोन तीनदा, दिसायला तर कॉपी तशीच आहे.
शंभर टक्के काम करतोय, शंभर टक्के काम करतोय तो आपलं. हम्म. दिवाळीनंतर त्यांच्या तिथनं बाहेर गेलो त्यांच्यापासून त्यांनीच दिलं आपल्याला.
तो काय बघून घेतला होता आपण, कुठनं घेतला होता? हा, त्यांच्या जवळची बऱ्यापैकी कोंड आपण घेतली का आप्पाच नाही?
हम्म. तर दोन तीन घेतली.
हम्म तिन्ही चांगले.
हम्म. त्यातले तिन्ही पण लागले चांगले.
हा,
हम्म. आता तो चांगला पळतो.
मला वाटतं तसं बाराच्या मागे तुमचं शिव आहे काय ना आप्पा?
शिवाय भारत आहे, अं, बारका भारत आहे, परत अं, बरेच आहे त्याचे आता. अं, रैना बाजी आहे, परत
आप्पा एवढ्याच नियोजन कसं होतं गोट्यावर सगळं का पोरांच्या प्रयत्नानं सगळं?
पोरं मेन आहे तो, पोरांशिवाय काही नाही चालत.
हा
आज आपण दोन माणसं काय करू शकत नाही, एक माणूस काय करू शकत नाही. सातारमधनं माणसं येते ती, कडेगावमधनं येते ती, उमरजमधनं येते ती, आज शिवतरमधनं ड्रायव्हर येतोय.
अं, पाक कोराळ्यापासून इकडं याच्यापासून पेट नाक्यावर सोपं नाही. आणि प्रत्येक वेळी तुमचा विजय नाही हो, प्रत्येक वेळी विजय आहे का एवढं लांब?
हा नाही,
नंबर कोणाच्या अपेक्षा नाही की आम्हाला काय भेटावं म्हणून, फक्त गुलाला भेटला की समाधान होते माणसाला.
आपलं लय मोठं म्हणजे क्षेत्र आहे ना, म्हणजे माणसं जपले तर आहे.
बेकार आहे आणि सावध व्हायचं, लय हळून गेला का नाही की संपणार ते, थोडा काळ आहे.
त्याच्यावर ना विचारतो तुम्हाला मी की नवीन जी पिढी येते का नाही बाप्पा काय सांगाल जरा त्यांना?
थोडा दिवस आहे होती त्यांनी काय काय ज्याच्या त्याने काय आपण कोणाला सांगण्यापेक्षा आपण एवढं मोठं नाही, फक्त काय आहे, थोडा दिवस आहे काळ की नवीनच आहे की बाबा चार रुपये घालवायचं आणि परत ते कर्ज करायचं आणि फेडत बसायचं, ते करून काय उपयोगाचं नाही.
हम्म.
आता मी कमसे कम आहे ना तुम्हाला सांगतो, मी वीस वर्ष झालं नादात आहे, तुम्ही मला बघताय कधीपासून नाही.
हो हो
बघा आमचा मथुर पासल्यापासून तुम्ही माझा सहावा बैल आहे आज.
तसं मी तुम्हाला त्याच्या आधीपासून ओळखते आप्पा उमरच आहे.
हा पण बैल हे माझ्यापेक्षा तुम्ही बघता की कुठला बैल किती वर्ष झाला पळणारा बैल आहे ते.
हो हो हो
पण हे काय आम्ही माज करत नाही बैलात नाही, कारण आपण हार पण सहन करतो आणि आपल्याला माहित आहे की आपल्याला बैल हे- कारण जवळ माझ्यापेक्षा असं आहे की मथुर हे मला बैल घडवून देणारच शंभर टक्के, अजून देणार बघा तुम्ही,
हो हो त्या मथुरवर अजून वस्त्र आप्पा हे करता.
अजून पळतील, अजून भारत पळतो त्या संग, आणि अजून बिना खेळता बैल एकच पळतो महाराष्ट्रात.
आम्ही ऐकलं की त्याचं वय आहे ना मथुरचं,
एकवीस वर्ष चालू आहे आता
तुला अजून घालतं त्याच्यावर
अजून, आणि बिना खेळाचा बैल भारत त्याच्यामुळेच पळतो, अजून भारतला खेळ घालत नाही आम्ही.
म्हणजे जेवढी वस्त्र आपल्याकडे तयार झाली आप्पा सगळी त्याच्या आशीर्वादाने खूप भेटत आपलं.
फास्ट हो, म्हणजे तळातनं गाडीत म्हणायचं ना मारेन मी, आणि तळातनं गाडी देतच नाही भारत कोणाला. ते मथुरच सवय, मथुर तळातनं आजपर्यंत कोणालाच गावला नाही, भारत एवढा तळ आहे त्याला.
आप्पा आता विषय निघाला म्हणजे त्याचा इतिहास काय सांगाल जरा मथुरचं काय काय?
इतिहास म्हणजे अहो बरीच फायनल आहे त्याची.
हम्म.
भारत जाव आता कसा भारत फॉर्मला आहे तसा मथुर फॉर्मला होता. कड आले कुठले आले की बैल तेवढा स्पीड धरायचा.
किती सालात होती आप्पा पळायचा, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी का?
अहो आपल्या नागठाणला जरा तीन वर्ष राहिलाय म्हणजे नाही ना लय वर्ष हो, दोन हजार सहा कितीच आता बघा सांगेल, दोन हजार पाच पासून हो तेव्हापासून बैल.
लॉकडाऊनच्या आधीच का आप्पा? का बरंच म्हणजे जाऊ बंदीच्या आधीचा म्हणताय आप्पा आहे ना? कारण ऐकलं होतं फक्त रेकॉर्डवर पळायला मथुर आहे ना आप्पा, म्हणजे बिंजोडपेक्षा तीन फेरायलाच नाही ना.
अरे हा आपला बिंजोरचा नादच नाही हो. आपला बैल आपला ह्यो
तेव्हा पहिलं कुणा कोणाचं असायचं आप्पा तुमचं त्यांचं?
आमचा शिव आपला खिंडवाडीचा शाहीर, परत लासुरण्याचा आपला चतुर, बाबांचा बिरज्या, आमच्याकडचं औंधाचा फौजींचा बैल.
हा हम्म. पण आपण म्हणतात ना माणसं सतरा अठरा वर्ष झाले माणूस बंद करते बैल पळवायची चालवायची म्हणून विचारलं तरी अजून
थोडा आपला व्यायाम द्याचा कधीतरी जरा बैल म्हणजे व्यायाम खातो पाय, पण पळाव बैलाला पायाचा ताप होतो ना, परत बसताना बसताना प्रॉब्लेम होतो या.
का त्याचा पण ताव तेवढाच आहे आप्पा तसा. हा हा आप्पा त्याची पायदास बिदास काय डोक्यात असं घेतलं सगळं प्रयत्न करून बैल हा
नाही जात बैल, जातच नाही म्हणजे जातच नाही, आणि आम्ही सोडत पण नाही.
नाहीच का आप्पा पहिल्यापासून कुठल्याच पाहिलंच नाही तसलं, म्हणजे खरेदी करायची आणि आपण तयार करायची वस्त्र,
नको नाही नाही तसलं करतच नाही, तसल्या भानगडीतच पडायचं नाही, तसलं होतं काय काय तशी बैल बिल होत नाही, नाही होत नाही होत नाही ते.
म्हणजे एक पडला म्हणून असं नाही म्हणू शकत आहे ना आप्पा.
कष्ट करत राहायचं काय
हा तुम्हाला पण बरंच दिलं का बाप्पा नाव मिळवून जे दिलं ते भारतच बऱ्यापैकी.
शंभर टक्के. भारत भारतमुळेच आहे आपण.
हा ही जी पोर आहे सगळ्यांनी उमरजोर नेतात आमच्या,
हम्म भारतमुळेच आहे सगळं, सगळेच भा सगळ्या गोष्टी भारतमुळे आहेत.
एवढा फॅन फॉलोवर सगळा आहे ना.
हम्म हम्म
नमस्कार.
आपण बद्दल काय सांगा जरा भारत बद्दल?
काय आप्पा, आप्पांची आमची ओळख आहे दोन तीन वर्ष झाली.
हा.
आप्पा आपला बैल बी पळतोय, बैलाचं नियोजन म्हणजे प्रत्येक बैल आपला म्हणून असं नियोजन करते सगळ्या बैलांचं.
हम्म.
भारत काय बै- मध्ये जरा कठीण काळ गेला भारतला, भारतनं परत एकदा जाऊन दिलं की मी अजून आहे.
हम्म, हम्म. मला वाटतं सलग धावून दिला आणखी. आपा सलग झाला ना एक नंबर?
हो सलग, हो सलग सलग एक नंबर झालं.
सलग दोन मैदानात एक नंबर. होय ना?
हो, आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या काही.
सलग त्यामुळे कारण मला वाटतं तुम्ही कंटिन्यू असताय ना भारत बद्दल काय सांगाल जरा?
हो
भारी वाटतंय ना एक नंबर आपला झाले. तुमची लई इच्छा होती ना?
हो.